नमस्कार मित्रांनो, 2024 मधल्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यात धाराशिव, छत्रपती संभाजीनगर व धुळे जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना, बाधित शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी शासनाने एक GR काढून 268 कोटी 8 लाख 83 हजार रुपये इतका निधी मंजूर करण्याचा GR काढलेला आहे. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना त्यांच्या पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे यासाठी शेतकऱ्यांना मदत केली जाते. एका हंगामात एकाच वेळेस अशी मदत या राज्य शासनाकडून करण्यात येत असते. केंद्र शासनाने ठरवून दिलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केलेले आहे. त्यानुसार ही मदत देण्यात आलेली आहे. सप्टेंबर 2024 ते ऑक्टोबर 2024 2 महिन्याच्या या कालावधीत राज्यातील धाराशिव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे या तीन जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासनाने निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 268 कोटी 8 लाख 83 हजार एवढा निधी शासनाने वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामुळे या तिन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा मिळाला आहे. धाराशिव जिल्ह्यासाठी ऑक्टोबर 2024 मध्ये 86 कोटी 46 लाख, तर ऑक्टोबर 2024च्या दुसऱ्या प्रस्तावानुसार 174 कोटी 97 लाख. संभाजीनगरसाठी सप्टेंबर 2024च्या नुकसानीसाठी 6 कोटी 65 लाख आणि धुळे जिल्ह्यासाठी सप्टेंबर महिन्यासाठी 4000 रुपये, असे एकूण 268 कोटी 8 लाख 83 हजार रुपये असे एकूण मदत शेतकऱ्यांना देण्यात येणार. शेतकऱ्यांना देण्याचा GR राज्य शासनाकडून काढण्यात आले आहे. धन्यवाद.